आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यस्तरावरून या निवडणुका एकत्रित लढवाव्यात अशा सूचना आहेत, परंतु काही स्थानिक कारणामुळे असमन्वय झाला तर आमची तयारी पूर्ण झाली असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर यांनी आज केले. दोन हजार चौदा प्रमाणे जिल्ह्यातील बहुतांश नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि परभणी महापालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात होती. आता पुन्हा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटनात्मक बाजूंनी एक नंबरवर असल्यानं आता पुन्हा एकदा जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकणार असल्याचं आमदार विटेकर म्हणाले. जे कार्यकर्ते, पदाधिकारी पक्ष कार्य करतील व आपापल्या भागात पक्ष एक नंबरवर आणतील त्यांनाच स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हास्तरीय अशासकीय समित्यांवर पदं देण्यात येणार आहेत. जिल्ह्यातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्था राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात आल्या तर अडीच वर्षांनी होणाऱ्या मंत्रिमंडळ बदलामध्ये आमदार विटेकर यांना मंत्रिपद मागण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अभिमानानं जाता येईल व हक्कानं मंत्रिपद मागता येईल असं शहर जिल्हाध्यक्ष तथा परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख म्हणाले. यावेळी चंद्रकांत राठोड, एकनाथ साळवे, नानासाहेब राऊत, भावना नखाते, प्रताप देशमुख यांनी पक्षवाढीसाठी प्रत्यक्षात काम करणाऱ्या पदे आणि निधी द्यावं असं मनोगत व्यक्त केलं. परभणी शहरातल्या जिंतूर रस्त्यावरील ईदगाह मैदानावर ईद उल अजाची नमाज आज सकाळी आठ वाजता मौलाना जहीर अब्बास यांनी पठण केली. ईदगाह मैदानाच्या परिसरात पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. राज्य शासन व पोलीस प्रशासनाच्या नियमांना अधीन राहून मुस्लिम समाजानं बकरी ईदचं पालन केल्याचं दिसून येतं. ईद निमित्त सकाळपासूनच शहरातील सर्व मुस्लिम बांधव जिंतूर रोड येथील मुख्य ईदगाह मैदानावर पोहोचले. मौलाना जहीर अब्बास यांच्या मार्गदर्शनाखाली ईदची नमाज पठण करून देशात शांती, बंधुभाव यासाठी प्रार्थना करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी अल्लाहला विशेष दुवा करून सर्वांना सुखशांती व निरोगी ठेवण्यासाठी दुवा देण्यात आली. यावेळी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education.
M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू हे उद्या आठ जूनपासून संत तुकडोजी महाराज समाधीस्थळ गुरुकुंज मोझरी, जिल्हा अमरावती इथं बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. या अन्नत्याग आंदोलनामध्ये परभणीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांच्यासह जिल्ह्यातील प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील सहभागी होणार आहेत. भाजपाच्या घोषणापत्रामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे तथा देवेंद्र फडणवीस यांनी प्रचार सभांमध्ये दिलेला शब्द पाळून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, शेतीमालाला हमीभाव द्यावा यासह अन्य मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू हे उद्यापासून संत तुकडोजी महाराज समाधीस्थळावर अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व इतर सर्व आंदोलनातील मागण्यांसाठी परभणी जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून प्रहार जनशक्तीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने हे देखील बेमुदत अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत.
निवडणुकीपूर्वी राज्य शासनाने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची हमी दिली होती, परंतु निवडणूक झाल्यानंतर सत्तेत येऊनही ही जी हमी दिली होती, दिलेलं वचन पाळलं नाही. त्यामुळे माननीय आमदार बच्चूभाऊ कडू हे संत तुकडोजी महाराज समाधीस्थळ गुरुकुंज मोझरी जिल्हा अमरावती येथे उद्यापासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, शेतीमालाला हमीभाव मिळावा, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळावं आणि शहरी आणि ग्रामीण भागातील लोकांना पाच लाख रुपये सरसकट घरकुलासाठी मिळावेत, यासह अनेक विषय आहेत. हे सर्व विषय घेऊन माननीय बच्चूभाऊ कडू उद्यापासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. परभणी जिल्ह्याच्या वतीने मी स्वतः आणि माझ्या काही सहकारी, पक्षाचे सहकारी आणि काही दिव्यांग बंधू भगिनीसह सोबत मी तिथं त्या अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी होतोय. आम्ही स्वतः सगळे अन्नत्याग आंदोलन करणार आहोत आणि ह्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही अन्नत्याग आंदोलनामधून हटणार नाही. शिवाय बारा जून रोजी त्याच आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी परभणी जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी मोझरी अमरावती येथे दाखल होतील.
परभणी नगरपालिकेअंतर्गत विविध प्रभागातील कचरा व्यवस्थापनातील सपशेल अपयशाला महापालिका प्रशासन पूर्णपणे जबाबदार असल्याचा आरोप काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. महापालिकेअंतर्गत कोलमडलेल्या कचरा व्यवस्थापनासह अन्य मूलभूत सोयी सुविधांच्या प्रश्नावर येथील जिल्हा युवक काँग्रेसच्या संतप्त कार्यकर्त्यांनी प्रभाग समितीच्या कार्यालयासमोर सात जून रोजी जोरदार निदर्शनं केली. जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल जाधव यांच्यासह या निदर्शनामध्ये प्रवक्ते सुहास पंडित, दिगंबर खरवडे, वैजनाथ देवकते, राम पुरे, फहीम शेख, अमित माटरा, प्रथमेश ठाकूर, गजानन कुरकुटे, राज पाटील आदींनी सहभाग नोंदवला. यावेळी अमोल जाधव यांनी महापालिकेच्या आयुक्तांवर जोरदार टीका टिप्पणी केली. आयुक्तांनी आजपर्यंत कधीही प्रभागनिहाय समस्या जाणून घेतल्या नाही, कधी फेरफटकाही मारला नाही. त्याचा परिणाम संपूर्ण शहरामध्ये मूलभूत सोयी सुविधांचे प्रश्न गंभीर स्वरूप धारण करू लागले असल्याचा आरोप करण्यात आला आहे. महापालिका प्रशासनानं स्वच्छतेसंदर्भात गांभीर्यानं लक्ष द्यावं, अन्यथा महापालिका कार्यालयामध्ये कचऱ्याचे ढीग आणून टाकले जातील असा इशारा देखील जाधव यांनी यावेळी दिला आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
गंगाखेड इथं इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर व हजरत आयशा यांच्याबद्दल अपशब्द वापरून अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या उमेश पुरी महाराज यांच्यावर कडक शासन करण्याच्या मागणीचं निवेदन सहा जून रोजी मुस्लिम बांधवांच्या वतीनं गंगाखेडचे तहसीलदार उषाकिरण शृंगारे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर यांना देण्यात आले. झी न्यूज चॅनलच्या ताल ठोके या कार्यक्रमात डिबेट दरम्यान उमेशपुरी महाराज यांनी प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी संपूर्ण जगाला शांतता व मानवतेचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर व हजरत आयशा यांच्याबाबत अवमानकारक अपशब्द उद्गारून त्यांच्या मोहिमेला गालबोट लावणारे वक्तव्य करत तमाम मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या आहेत. निवेदन देताना अदनान खान, शेख शाहरुख, जमील शेख नूर मोहम्मद, शेख मोईन, शेख पप्पू, सय्यद रज्जू, मजीद खान, शेख मुनीर, अरबाज खान, सलीम अत्तार, अमानुल्ला खान, शेख मतीन आदींसह मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. पूर्णा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धविहार व स्मारक समिती या संस्थेला समाजातील दुर्बल व पीडित घटकांसाठी केलेल्या कामाची पावती म्हणून महाराष्ट्र शासनानं सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत देण्यात येत असलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजातील भूषण पुरस्कारासाठी संस्थेची निवड केली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा राज्याचे मुख्यमंत्री व इतर मान्यवर मंत्री, सचिव, आयुक्त यांच्या उपस्थितीत दहा जून रोजी सायंकाळी यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये मुंबई इथं आयोजित करण्यात आला आहे. भदंत उपगुप्त महाथेरो यांच्या नेतृत्वाखालील बुद्धविहार समितीला राज्य शासनाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल भंते पय्यावंश, भंते पय्यानंद, प्रकाश कांबळे, महेंद्र गायकवाड, विशाल कदम, संतोष एकलारे, उत्तम खंदकरे, हर्षवर्धन गायकवाड, दादाराव पंडित, हाजी कुरेशी, तुकाराम ढगे, विजय बगाटे, धम्मा जोंधळे, अनिल खरगकराटे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Manwat येथे खासगी मोबाईल कंपनीनं केबल टाकण्यासाठी दोन किलोमीटर अंतराची साईड पट्टीच खोदल्याचा धक्कादायक प्रकार मानवत तालुक्यातल्या पाळोदी रस्त्यावर घडला आहे. यामध्ये रस्त्याचे एकूण छत्तीस लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता विश्वास लव्हेकर यांना आपल्या देखभाल कार्यक्षेत्रात असलेल्या मानवत पाळोदी मांडाखळी या रस्त्यावर साईड पट्ट्यावर खोदकाम सुरू असल्याचं तीन जून रोजी आढळून आलं. या कामाबाबत त्यांनी चौकशी केली असता संबंधित काम हे व्होडाफोन आयडिया इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड कंपनीचं असल्याची माहिती प्राप्त झाली. या कामाच्या परवानगीबाबत विचारणा केली असता हे खोदकाम रस्त्याच्या मध्यापासून दहा मीटर अंतरावर काळ्या मातीत करण्याची परवानगी असताना मध्यापासून केवळ अडीच मीटरवर करण्यात आलं. खोदकाम रस्त्याच्या एका बाजूला दोन किलोमीटर अंतरापर्यंत करून साईड पट्टीच उखडून टाकल्यानं मुख्य रस्त्याला हानी पोहोचली आहे. यात शासनानं एकूण छत्तीस लाख अकरा हजार दोनशे पन्नास रुपयाचं नुकसान झालं आहे. या प्रकरणी खोदकाम करणारे माणिक काळे, दीपक कुराडे यांनी व्होडाफोन आयडिया इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड कंपनीवर शुक्रवारी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलूच्या श्रीराम प्रतिष्ठान संचलित डॉक्टर राम रोडगे अध्यापक महाविद्यालयाला नॅक मूल्यांकनामध्ये बी ग्रेड प्राप्त झाला आहे. या यशासाठी महाविद्यालयातील अनेक कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न घेतले. यासाठी ॲडव्होकेट दत्तराव कदम, शुभम खंदारे, सरपंच महेंद्र गाडे, प्रभाकर इकर, निलेश सोळंके, प्राध्यापक महादेव साबळे, डॉक्टर मीनाक्षी रत्नपारखी, डॉक्टर बबन सोनवणे, प्रगती क्षीरसागर, अमृता देशपांडे, नारायण चौरे, अशोक बोडके, मनीषा पांगुळे, अर्जुन पवार, आनंद हातोळे, श्रीराम उघडे, ममिता सिंग, भागवत थोरात आदींचं सहकार्य लाभलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.